निवेदन करत असता आपलं निवेदन देखील ऐकण्यासाठी अनेक कुस्ती शौकीन या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून धन्यवाद.
एक मिनिट नागेश, एक
बोला.
नागेश गायकवाड हात वरती कर. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाडचा तो चिरंजीव आहे. प्रतीक कदम हात वरती कर. इंदापूरचा पैलवान आहे. मारुती मानकर सरांचा तो पठ्ठा आहे. अशी कुस्ती एक नंबरची लागते. सगळ्यांनी अंकुश आबा वाघ पंचायत एक नंबरच्या कुस्तीला सगळ्यांनी दोघांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
टाळ्यांच्या गजरात शेवटची कुस्ती राजबाग सवार पीरसाहेब महाराज यांच्या यात्रेनिमित्त या कुस्ती आखाड्यातील शेवटचं मैदान कुस्ती या ठिकाणी पार पडते.
सगळ्यांनी स्वागत करा दोघांचं. हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असलेला
मागे या मागे या सगळे पैलवान.
एक हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असलेला पीरसाहेब उर्साच्या निमित्तानं घेतलेला तक्रारवाडीला मैदान एक नंबर झालेला.
ए बर का, एवढं एकच फक्त आलाय तुम्ही.
काल टाळाचा मैदान झालं, फार चांगलं झालं. आज तक्रारवाडीचं मैदान फार चांगलं झालेलं आहे.
चांगलं नाही.
मैदान शेवटची कुस्ती चालू आहे मैदानात.
नाही नाही
नागेश गायकवाड गाव जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. प्रतीक कदम गाव इंदापूर, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा. कुस्तीचा आघाड असणारा जिल्हा म्हणजे सोलापूर. पैलवानाची फळीच्या फळी सोलापूर जिल्ह्यात. त्याच करमाळा तालुक्यातला जिंती गावचा सुपुत्र लढतोय नागेश गायकवाड. भिगवणला फार मोठी तालीम बांधलेली दत्ताबा गायकवाड वस्तादनी. जय मल्हार कुस्ती संकुल भिगवण. त्या दत्ताबा गायकवाड वस्तादचा चिरंजीव आहे, त्यांचाच पट्टा येतो.
पलीकडे जाऊ भाऊ, भाऊ पलीकडल्या साईडला जाऊ,
अंदाज घेण्याचं काम चाललेलं आहे. पंजे की पकड चालू आहे दोघांची.
पलीकडे जाऊ म्हणलं, फोटो काढू.
हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला कुस्ती पाहण्यासाठी तीन चार तास झाला तक्रारवाडीच्या मैदानाला थांबलेला. ही नशा, हे व्यसना नाही, पण तीन तीन चार चार तास झाला एका जागेवरती तुम्ही सगळेजण थांबलेला, कारण ही कुस्तीची नशा, कुस्तीचं व्यसन म्हणतात याला. लक्षात ठेवा. काही लोकांना अनेक व्यसनं असतात, पण तेही आता विसरून गेलेली, कारण ते कुस्ती पाहण्यासाठी तल्लीन झालेली. आता साहेबांनी सांगितलं व्यासपीठावरून, शंकर पुजारी भारतातले सर्वोत्कृष्ट निवेदक.
राजबाग सवार की दो स्टार होती, राजबाग सवार की दो स्टार होती, राजबाग धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री साहेब महाराज यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस.